तर तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर संध्याकाळ झालेली आहे आणि आता आम्ही चाललो बैल पोवाला. बघू शकता तिकडे खदान आहे आमची, बघू शकता. आता आम्ही चाललोय तिकडे, तुम्हाला गेल्यावर भेटतो. तर चला आता आम्ही जातो. आणि हा बघू शकता तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलेला आमच्या देवीचं मंदिर. हा बघा समोरून खूप मस्त आहे आमची देवी सावराई माता, बघू शकता तुम्ही. आमच्याकडे कधी आल्यावर या देवीचं आमचे दर्शन घ्यायला मस्त वाटेल तुम्हाला पण. हा आहे मन्या ना आहे राजा. तुम्ही ते दर ब्लॉगमध्ये तुम्ही बघताच. आपली काल शर्यत नाही झाली, तिथं नियोजन बरोबर नव्हतं, असं नाही डबल झालं पाहिजे. आणि आता आम्ही जावंच रविवारी किंवा बुधवारी, तुम्हाला तो पण ब्लॉग येईल माझा. माझ्या ब्लॉगला असंच सपोर्ट करत राहा. तर चला, मी बघू शकता खदान आमचे बैल बघू शकता खदान. इकडे याला खूप मस्ती करतो, बघू शकता तुम्ही. आता याला आम्ही पोहू, तुम्हाला दाखवू. मी नाही यावी जातील कारतेरा झाली हो, मी नाही जाणार, मला पोहता येत नाही. आता बैल बांधले बघू शकता, मन्याला पण बांधले, याला पण बांधले. हे कार्तिक हे मारायला लावतो लगेच, बघू शकता तुम्ही. असं शांत करायला लागतं त्यांना, मारायला लावतो बैल. बघू शकता बैलांचा मालक आलेला आहे रणजित वाकडे. वाटतं पाहिल होईल. इकडे कार्तिक आहे, हे कार्तिक. चला तर बघू शकता तुम्ही आता चालले बैल पोवाला. इकडे यो आहे, याला सांगत पोवायला तर जात नाही, त्याला बारा महिने कटाला आलेलाच.
तिथले काय रे?
बघू शकता तुम्ही.
हा आहे हा आहे राजा बैल, बघू शकता नाही. त्यांचे चालले मांडे दोघांचे.
जिमला जायचं तिथे उभा राहून का?
यो सांगतो जिमला जायचं, आता सांगतो तू खपर कर. यांचं का माहित नाही. बघू शकता बैल खदान जाम होऊन खूप त्याला मज्जा येत आली. बघू शकता आता आला, त्याला बाहेर काढीत लावले. शकता बैल पळून आलेला आहे, मस्त त्याला वाटलेलं आहे आनंद खूप. गरमी पण खूप होते ना. म्हणजे बैलाला पण चालवलं आहे पोवायला.
ए म्हणे
बघू शकता आता चालला,
म्हणे
बघू शकता कसा पोहतो.
नाही त्याला बैलाला जायचं होतं. बैल पाच मानाच्या पुरुष असलं की
बघू शकता आता आला. हा खूप मस्त आहे बैल,
नाही
शर्यत पण जिंकतो.
पाक बरोबर कर, मग फिरवायला होतं तुला.
सन बघू शकता, मस्त वाटते तू येऊ एक नंबर. शेतावर व्हिडिओज व्हिडिओज करायला खूप मस्त वाटतं. आम्ही कधी पण इथे येतो. इकडे बैलाला पोहत लागलो.
ए म्हण्या नको करायचे. चल म्हण्या.
बघू शकता सब्जे आपल्या आपण दुकानावरून घेतो ते सब्जे तिथे. बघू शकता बघू शकता आता गाडा मालकांना भेटला आलेला बाई. मला व्हिडिओ काढता नाही आलेला, चालला बाहेर. चला बघू शकता आता बैल चालवलं गोठ्यावर, पोहून बिवून झालेला आहे त्यांचा. आता आम्ही चालवलं त्यांना तिकडे. बघू शकता. हा मन्या ना राजा आहे. तर चला आता आम्ही चाललो तिकडे. बघू शकता. आणि हा ही बघू शकता देवी आमची ह्या मंदिरात सावराई माता. बघू शकता इथे असं व्ह्यू आहे इथून. जत्रा आमची देवीची मे मध्ये असते. तुम्हाला ते पण तो पण ब्लॉग येईलच थोड्या दिवसात. अजून खूप टाइम आहे, म्हणजे चार पाच महिने बाकी आहेत जत्रेला. पण आम्ही खूप जल्लोष करतो, खूप एन्जॉय करतो आणि खूप मस्त वाटतं देवीला पण. आणि हा आंबा इथे नाही इकडे बघू शकता, याला चालव नाही, एवढा खातो <laughs> चालवत नाही याला. बघू शकता तिथे बांधली. आनंद आहे ना राजा म्हणजे खूप मस्त वाटतं. तुमचा आवडता बैल सांगा कमेंट करून मला. तुझा आवडता बैल कोणता रे? हा
माझ्या आवडतं बैल महाराष्ट्रातील सर्वच आहेत, सर्व नंदी सारखे आहेत आपल्याला.
तर सर्वच बैल आहेत, त्याच्यासाठी सर्व नंदी सारखेच आहेत. तसं नाही आमचं पण आपल्या या दोन बैलामध्ये तुम्ही सांगू शकता मला राजा की मन्या. इथे इथे चीच आहे बघू शकता, इथे चिचला चिचा पण खूप आहे. याला सांगता पारुण्य, मला पारुण्य देऊ जाऊ दे. त्या दिवशी आम्ही घालते. आता आम्ही जातो घरी. बघू शकता.
त्या घरी
तर तुम्हाला एक दाखवायची गोष्ट राहून गेली. बघू शकता आता आम्ही इथं बघ या बैलांना ज्वारी टाकले. बघू शकता थोडी थोडी निघले पण बघू शकता येईलच आता. मग ते पण दाखवेन आम्ही काय कसे काय करतो ते पण दाखवेन. आणि तर बैलात आता आम्ही जातो घरी, नाही तर काय तर दाखवतो. बघू शकतो तुम्हाला, त्याला दाखवतो काय. आणि आम्ही बघू शकतो मारायला जातो जाम. बघू शकता हे नांगराचे बैल आहे त्यांचे घरचे, एक बांड्या नाही खंड्या नाही.
सर जवळ ना बघतोय.
त्यांच्या इकडे म्हैस आहे, नवीनच घेतली आहे देवी. बघू शकता बैलांना चार पण आणलेले आहे. नाही इकडे गोठा आहे बैलांचा. आता त्यांना तिकडे सुकायला ठेवल्यात, बैल सुकतील मग इथं बांधू. बघू शकता तुम्ही. नाही इकडे पेंडा पण नाही बैलांसाठी खायला. नंतर चार खपल्यावर.